Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सकाळी घाईमध्ये डबा बनवायचा आहे आणि भाजी घरामध्ये काही नाही आहे, फळभाज्या पालेभाज्या काही नाही आहेत, तर मग काय बनवायचं? तर ही खास रेसिपी तुम्हा सर्वांसाठी अगदी झटपट तयार होणारी, दहा मिनिटात ही भाजी तयार होते आणि कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये. तर एक वाटी मूग डाळ आहे बिना सालीची. तर सर्वात आधी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे दोन माप, त्यामध्ये तेल कडकडीत गरम झाल्यानंतर पाव चम्मच जिरं टाकायचं, लसूण पाकळ्या सात ते आठ ठेचून घेतलेल्या आहेत ते टाकल्या आहेत, छान होऊ द्यायच्या. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकला. त्याने कांदा थोडा डाळीमध्ये कांदा थोडासा जास्त टाकायचा, त्याने चव खूप छान येते भाजीला. आणि छान तो होऊ द्यायचा, एकदम गोल्डन कलर म्हणजे सोनेरी रंगावर न होऊ देता फक्त थोडासा शिजू द्यायचा दोन एक मिनिट. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि त्यानंतर पिवळी डाळ आहे मुगाची, ती स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि डाळ टाकलेली आहे धु स्वच्छ धुवून घेतलेली. तेलामध्ये छान डाळ परतून घ्यायची. सुरुवातीला एक दोन एक मिनिट ही डाळ छान परतून घ्यायची. तेलामध्ये दोन एक मिनिट डाळ छान परतून घेतल्याने डाळ लवकर शिजतेही आणि चव खूप छान येते. तर दोन एक मिनिटानंतर व्यवस्थित डाळ परतून झालेली आहे. आता इथे पाव चम्मच हळद आहे ती टाकली आहे. एक मोठा चम्मच लाल मिरची पावडर आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक चम्मच टाकलेला आहे मी. आणि चवीनुसार मीठ पाव चम्मच मीठ टाकलेलं आहे. डाळ फ्राय झाल्यानंतर ह्या जे मसाले आहेत हळद, मीठ आणि लाल तिखट ते नंतर टाकायचं आणि पुन्हा ते चांगले व्यवस्थित डाळ आणि तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एखाद मिनिट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये दीड ग्लास मी इथे पाणी ॲड केलेलं आहे. एक वाटी डाळ आहे तर याला ही डाळ शिजण्यासाठी दीड ग्लास मी इथे पाणी ॲड केलेलं आहे आणि एवढ्या पाण्याने डाळ व्यवस्थित शिजणार. तर उकळी होऊ द्यायची. आता उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि ही डाळ व्यवस्थित दहा मिनिट याला शिजायला लागतात. तर मध्ये एक वेळा चेक करून बघायचं. पाच मिनिटानंतर चेक करून बघितलेलं आहे, डाळ थोडीशी शिजलेली आहे, म्हणजे अर्धी पन्नास टक्के डाळ शिजलेली आहे. पाणी भरपूर आहे आणखी.
पुन्हा झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि परत पाच एक मिनिट, पाच ते सहा मिनिटे पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजू द्यायची. आता दहा मिनिट झालेले आहेत, व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. बघू शकता तेल सेपरेट झालेलं आहे. तुम्हाला तेल थोडं जास्त वाटत असेल तर तुम्ही ते तेलचं प्रमाण कमी अधिक करू शकता, कमी करू शकता. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि डाळ कांदा, मुगाची डाळ आणि कांदाची भाजी तयार झालेली आहे. सुकी डाळ म्हणा किंवा डाळ कांदा म्हणा, तर अतिशय छान आणि चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी खूप झटपट होणारी आणि चविष्ट अशी डाळ आहे. तर नक्कीच बनवून बघा आणि आवडल्यास, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि बघू शकता अगदी चमचमीत अशी डाळ तयार झालेली आहे, सुकी डाळ आहे. आजची रेसिपी आवडली असेल टिफिनसाठी अगदी झटपट होणारी मूग डाळ कांदा भाजीची, तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.